तासगाव नगरपालिका निवडणुकीतील प्रचार आता शेवटच्या टप्प्यामध्ये रंगतदार झाला असून नगरपालिका निवडणुकीतील प्रभाग क्रमांक 2 मधील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवार अभिलाषा गणेश जावळे व अरुण प्रकाश साळुंखे या उमेदवारांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे. हे दोन्ही उमेदवार घरोघरी जाऊन आपल्या प्रभागातील विकासाबाबत व निवडणुकीमध्ये आपण का उभे आहोत याबद्दल आपली भूमिका मतदारांच्या समोर मांडत आहेत. प्रभाग क्रमांक 2 मधील उच्च शिक्षित अभिलाषा गणेश जावळे या धडाडीच्या उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या मार्फत उभे आहेत. तसेच प्रभाग 2 मध्ये अरुण प्रकाश साळुंखे हे उमेदवार म्हणून निवडणुकीसाठी उभे आहेत. या दोन्ही घराण्यांना राजकीय व सामाजिक पार्श्वभूमी असून हे दोन्ही उमेदवार गेल्या अनेक वर्षांपासून राजकीय व सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यामुळे प्रभागातील जनता आपल्या पाठीशी ठामपणे उभे राहून या निवडणुकीमध्ये आपणास विजयी करेल असा विश्वास अभिलाषा गणेश जावळे व अरुण प्रकाश साळुंखे या उमेदवारांनी व्यक्त केला आहे. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.
नमस्कार, मी अभिलाषा गणेश जावळे, प्रभाग क्रमांक 2 अ मधून नागरिकांचा मागास महिला प्रवर्ग, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षातून आपल्या सेवेकरिता उभी आहे. तसेच झोपडपट्टीतील काही विभाग स्वर्गीय आर. आर. आबा पाटील यांनी 393 घरकुले प्लस 100 गॅस सिलेंडर मोफत दिले आहेत. नमस्कार, मी अभिलाषा गणेश जावळे, प्रभाग क्रमांक 2 अ मधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षातून आपल्या सेवेकरिता उभी आहे. तसेच झोपडपट्टीतील काही विभाग स्वर्गीय आर. आर. आबा पाटील यांनी 393 घरकुले मंजूर केली आणि 100 सिलेंडर मोफत दिली आहेत. मी एक प्रशिक्षित महिला असून माझ्या विभागातील सर्वांना मी प्रशिक्षित करेन. पक्षाने जो माझ्यावर विश्वास दाखवला त्या संधीचे मी नक्कीच सोने करेन. धन्यवाद.